टेस्टी सोलकढीची रेसिपी जर बघायची असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Bhalerao व्लॉगमध्ये. तर बाहेर खूप जास्त ऊन आहे आणि त्यामुळे बॉडीचं टेम्परेचर इतकं वाढतं आहे, पित्त वाढतं आहे. तर आपण आता उन्हाळा स्पेशल अशी कोकणातली, पण आता सगळीकडेच सोलकढी बनली जाते आणि आवडीने प्यायलीही जाते. तर आज आपण पित्तनाशक अशी सोलकढी बनवणार आहोत. तर आणि मी पहिल्यांदाच बनवणार आहे, त्याच्यामुळे हा फर्स्ट एक्सपेरिमेंट आहे आणि फायनल टेस्ट आपण सुश्रुतला देऊयात आणि त्याच्याकडून आपण ओपिनियन घेऊयात की आजची सोलकढी कशी झालेली आहे. तर आपण आता पहिले साहित्याकडे वळूयात. सोलकढी म्हटलं की पहिले आपल्याला आमसुलं हवी आहेत. एक तासापूर्वी मी हे पंधरा आमसुलं पाण्यात भिजवून ठेवलेली आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे गार्निशिंगसाठी. जवळजवळ एक नारळ आपण खवून घेतलेला आहे. बिन तिखटवाली अशी मिरची घेतली आहे. ज्यांना तिखट हवं असेल त्यांनी जी ग्रीन कलरची मिरची असते हिरवीगार, ती तुम्ही घालू शकता. मला तिखट नको आहे म्हणून मी ही पोपटी मिरची घेतलेली आहे. आणि कलर हवा असतो आपला, सोलकढी म्हटलं की आपल्याला तो पिंकिश रेड कलर जो असतो तो हवा असतो. तर त्यासाठी मी हा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे बीटाचा, अगदी छोटासा हा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. अद्रकचा तुकडा पण हा ऑप्शनल आहे, ज्यांना आवडत असेल त्यांनी तो घालावा, अदरवाईज नाही घातला तरी चालणार आहे. जिरं लागणार आहे, चवीनुसार मीठ, हे मी काळं मीठ घेतलेलं आहे, आणि चवीनुसार साखर. तर हे सगळे साहित्य आहे आपले सोलकढीचे. तर आपण आता कृतीकडे वळूयात. तर आपण आता सगळे साहित्य पाहिलेले आहेत आणि कृती खूप जास्त सोपी आहे, अगदी इन्स्टंट होणारी आहे. तर आपण ते साहित्य बघितले, तर ते साहित्य आपण सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण फिरवून घेणार आहोत आणि नंतर मग आपण ते गाळण्याने गाळणार आहोत. तर आपण ही प्रोसेस बघूयात. ही भिजवलेली आमसुलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि हे पाणी फेकायचं नाही बरं का, आपल्याला नंतर पातळ हवं असतं, मग हेच पाणी आपल्याला कामी येईल. हे मिरचीचे तुकडे आहेत, मी सध्या फक्त पाऊण मिरचीच घालणार आहे. हे बीटाचे तुकडे घालूयात आपण, जिरं घालूयात आणि हे खवलेलं खोबरं घालूयात. आता आपण हे सगळं फिरवून घेऊयात. सोलकढीचं सगळं जे मिश्रण आहे ते पहिले आपण बारीक करून घेऊयात आणि त्यानंतर मग आपण जी फायनल सोलकढी होईल बनवून झाली की मग आपण चवीनुसार साखर आणि मीठ घालणार आहोत.
आपलं मिश्रण खूप कोरडं आहे, तर आपण आता हेच पाणी घालूयात आणि परत एकदा फिरवून घेऊयात. हे बघा, छान असं घट्ट गोळा आता झालेला आहे. गाळून घेऊयात. हे उरलेलं जे आहे ते परत एकदा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ आणि परत एकदा गाळून घेऊ, म्हणजे आपला ओल्या खोबऱ्याचा पूर्ण अर्क ह्यामध्ये येईल. मस्त घट्ट अशी आपली सोलकढी तयार झालेली आहे. तुम्ही चवीनुसार साखर घालू शकतात. मीठ घालायचं आहे. आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे. अशी ही आपली सोलकढी प्यायला तयार आहे. तर आपली सोलकढी तयार आहे प्यायला. पिऊन बघूयात कशी लागतीये. मस्तच लागतीये. मला तर खूपच आवडली आहे सोलकढी. तर सुश्रुतला पण मी टेस्टला देणार आहे आणि त्यालाही विचारणार आहे की फर्स्ट टाईम बनवलेली सोलकढी ही कशी लागते ते मला नक्की सांग म्हणून. तर आपण त्यालाही टेस्ट करायला देऊयात. सोलकढी पिऊन सांग ना मला की कशी झाली आहे.
येस, मी ट्राय करतो.
आणि मी फर्स्ट टाईम बनवलेली आहे.
मस्त, एकदम परफेक्ट झाली आहे.
खरंच?
जशी हो, म्हणजे आपण मागच्या वर्षी गेलेलो बघ मालवणला, तिथे जी सोलकढी टेस्ट केलेली, एकदम तशीच सोलकढी झाली.
हां हां हां.
एकदम युनिक आहे आणि मस्त झाली.
वाव, खरंच?
आवडली मला, खूप आवडली.
Thank you, thank you so much.
मस्त मस्त.
तुम्हाला ही पित्तनाशक सोलकढीची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर Ashwini Bhalerao व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आतासाठी bye bye and take care.